माझ्या अंजलीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. हे खेकडे मी घ्यायला आली आहे आज मार्केटला. तर या मावशींकडनं हे मी खेकडे घेतले आहेत आणि हे बघा, हे जिवंत आहेत खेकडे. हे मी घरी आणून पाण्यात ठेवले आहेत. आता हे मी धुणार आहे. तर हे जिवंत खेकडे आहेत आणि ह्या खेकड्यांचं आता मी कालवण करणार आहे. त्यांचे पाय हलतायत बघा हळूहळू. हे बघा, मला जरा भीती वाटते, पण हे बघा मस्त आहेत. हे बघा कसे चालतायत बघा, पाय हलवतायत अजून आणि भरलेले आहेत. हे बघा, हे सगळे खेकडे जिवंत आहेत. मला स्वतःलाच हात लावायला भीती वाटते. तिच्याकडनं तोडून आणलेत मी. हे बघा, हा बघा बाहेर येतोय. जिवंत आहेत हे. ह्याचे नांगडे काढून आणलेत मी, डांगे म्हणतात ना. हे पाय तोडायचे, ते तोडून इथे जवळ गोळा करते. आता आपण ना हे खेकड्याचे दोन भाग आहे, तर जरा सुरीने ह्याच्यात घालून हा भाग वर करायचा, या बाजूला ठेवूया आणि ह्याच्यात ना बोट घालून हे उघडायचं असतं. हे आता असं आपण उघडूया. हा, हे बघा, तर हे जे कडक आहे ना, हे आपण काढून टाकूया. हे काढून टाकूया आणि यातली हे साफ करून घ्यायचं. आणि इथली अंडी आहेत ना, ही सगळी काढून घ्यायची. बघा, ही अंडी बघा ह्याच्यात आहे, ही सगळी आपण काढून घ्यायची. आणि याचं जे पाटी असतं ना, ह्याच्यात काय कचरा वगैरे आणि हे असं सगळं हा भाग काढून घ्यायचा आणि आतलं अर्धं साफ करायचं. आपण हे कडक काढलंय आणि आता ह्यातली ही अंडी आहेत ना, ही काढायची आणि ह्यातला हे जे कडक भाग असतो ना, तो काढून टाकायचा. आणि हे आपल्याला घ्यायचं नाही आहे, हे आम्ही घेत नाही, हे कवच आहे. ही अंडी एक एक काढून घेऊया. हे काळं काळं दिसतंय, साफ करून घ्यायचं. हे कडक भाग टाकून द्यायचा, हा टाकून द्यायचा आणि हे ना धुवून घ्यायचं.
तर अशा रीतीने आपण खेकडे सगळे साफ करून घेतलेले आहेत. त्याचे डांगे हे बाजूला काढून ठेवले आहेत आणि हे छान साफ केलेले आहेत. त्याची अंडी बाजूला काढून ठेवली आहेत, प्लस त्याचे पाय आहेत ना, हे असे आपण तोडून ठेवलेले आहेत. तर आता हे छान सगळं धुवून झालेले आहेत. तर पुढची प्रोसेस मी तुम्हाला आता दाखवते. तर हे बघा, खेकड्याचं आता आपण कालवण करणार आहोत. त्यासाठी ही कोथिंबीर थोडीशी घेतली आहे, थोडासा पुदिना, लसूण, आलं आणि थोडी 2 मिरच्या घेतल्या आहेत आणि हा कांदा आणि ही लसूण फोडणीला घालायला घेतले. तर आता आपण हे कोथिंबीर, पुदिना, लसूण, आलं, मिरची वाटून घेणार आहोत. चला आता आपण आहे हे आता आपण वाटून घेऊया. हे हिरवं वाटप आपण करून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्याच भांड्यात हे जे तुम्हाला दिसत आहेत ना, हे खेकड्याचे पाय आहेत आणि हे खेकड्याचे पाय आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते आता आपण मिक्सरमधनं वाटून घेणार आहोत. हे बघा, हे आपण आता ते जे पाय होते खेकड्याचे ते वाटून घेतलेले आहेत. एवढं बारीक छान वाटायचं आणि आता हे गाळून घ्यायचं. हे मी गाळून घेतले. आता ह्याच्यात हे मी ओतते, थोडं थोडं करून ओतायचं आणि हे करून घ्यायचं गाळून चांगलं. ह्याचा रस म्हणजे अर्क भेटला पाहिजे, त्याला चव असते खरी छान आणि ते खरखरीत असतं ना, म्हणजे त्याच्यामुळे आपण गाळून घ्यायचं. म्हणजे जेवढा रस खाली येईल ना तो घ्यायचा. हे बघा, हे असा खाली रस येतो तो घ्यायचा. आता हे पण सर्व मी गाळून घेणार आहे. हे बघा, हे असं गाळून घ्यायचं. मग हा सगळा असा चोथा मिळतो, हा घ्यायचा नाही, हा टाकून द्यायचा चोथा. आणि हे सगळं पाणी हे बघा, असं एवढा अर्क निघाला, त्याचा रस निघाला खेकड्यांच्या पायाचा. तर मस्त आता अर्क निघालाय. आता हा आपण कालवणात घालणार आहोत. आता मी तेल घालते. आता हा मी लसूण घेतलाय ठेचून, तो घालते. त्याच्यानंतर हा कांदा घालते. कांदा आणि लसूण चांगला परतून घ्यायचा. तसा चांगला लसूण परतला ना की छान वास येतो अजून जेवणाला. आता हळद घालते. हा मालवणी मसाला घालते. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका. मालवणी मसाला घालून झालेला आहे. आता हा लाल मिरची पावडर थोडी टाकते मी, धन्याची पावडर टाकते, हा गरम मसाला घालते आणि आता हे सगळं चांगलं परतून घेऊया. आता हे हिरवं वाटप जे आपण केलेलं आहे ते हिरवं वाटप मी घालते.
आता हे खेकडे आहेत, आपण हे खेकडे ह्याच्यात घालूया. चांगले धुवून घेतलेले आहेत स्वच्छ व्यवस्थित. आणि त्याच्यावर त्याचे हे नांगडे आहेत हे पण घालूया. आणि चांगलं परतून घेऊया. हे चांगलं आता परतून घेऊया. आणि हे जे आपण पाणी घेतलेलं होतं खेकड्याचं हे सगळं याच्यात घालूया. आणि ही जी अंडी होती खेकड्याची, ही जी अंडी होती ही पण आपण घालूया. आणि सगळं चांगलं परतून घेऊया. तर हे जरा 2 मिनटं शिजू दे असं. मग थोडंसं जरा 2 मिनटानंतर ह्याच्यात मी कांदा, खोबरं, आलं, लसूण हे वाटप घालणार आहे. मस्त वास सुटला असा घमघमीत, एकदम छान सुंदर अगदी. आता हे कोकमं घेतली आहेत मी. आता आपण ह्याच्यात कोकमं घालूया. थोडं खेकडा उग्रच असतो ना, म्हणून आपण थोडी कोकमं घालायची. 2 कोकमं तोडून घातलेली आहेत मी. आणि छान ढवळून घ्यायचं. वास इतका मस्त सुटलाय ना, खूपच छान मस्त असं हे बघा, खूप सुंदर वास येतोय. हे कांदा खोबऱ्याचं वाटप आहे. कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि थोडासा अख्खा गरम मसाला हे सगळं भाजून मी वाटून घेतलेलं आहे. आणि ह्या वाटपाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. हे वाटप मी याच्यात घेते. अंदाजाने तुम्हाला जसं जेवढं वाटेल पातळ घट्ट काय बनवायचं तेवढ्या अंदाजाने तुम्ही घेऊ शकता. आता ह्याच्यात मी पाणी घालणार आहे. आता ह्याच्यात मी पाणी घालून चांगलं मिक्स केलेलं आहे. आणि आता हे आपण खेकड्याच्या कालवणात घालणार आहोत. आता कांदा खोबऱ्याचं वाटप पण आपण ह्याच्यात घातलंय. अगदी मटणासारखा छान वास पसरलाय, सर्व दरवळतो, इतका सुंदर वास येतोय. आता आपण ह्याच्यात मीठ घालणार आहोत. चवीनुसार तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ घालायचं. आणि हे छान ढवळून घेणार आहोत आपण. आता मीठ टाकलेलं आहे, सर्व साहित्य घालून झालेलं आहे. आणि आता आपल्याला फक्त खेकड्याचं हे डांगे, खेकडा वगैरे हे सर्व आता आपल्याला शिजत ठेवायचे आहे. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवणार, त्याच्यावर पाणी ठेवणार आणि छान शिजू देणार याला. आता हे बघा, ताट घेतलंय, त्याच्यावर थोडंसं पाणी ठेवलंय आणि ह्या रश्श्यावर कालवणावर मी असं ठेवते. तर आता हे आपण झाकण ठेवलेलं आहे, पाणी ठेवलं आहे त्याच्यावर आणि हे आपण थोडा वेळ शिजू द्यायचं. मध्ये मध्ये बघायचं किती शिजलंय किती नाही ते.
तर हे असं राहू दे आता. हे बघा, आपलं खेकड्याचं कालवण मस्त तयार झालेलं आहे. काय सुंदर रस्सा झाला आहे आणि त्याला तवंग पण खूप छान आलं आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल किती मस्त तवंग आला आहे. वास तर एकदम घरभर खूप पसरला आहे. तर मी हे असं दाखवलं आहे त्याप्रमाणे खेकड्याचं कालवण किंवा खेकड्याचा रस्सा तुम्ही नक्की करून बघा. हे सगळे शिजलेले आहेत, मी दाबून पण बघितलं. इथे एक तुटलेला पण आहे, हे बघा, हा बघा तुटला पण आहे. तर हे असं मस्त खेकड्याचा कालवण झालेलं आहे. आता मी एक छोट्या बाउलमध्ये काढते, कारण घरात वाढायचं असेल तेव्हा आपण छोट्या भांड्यात काढून मग सर्वांना सर्व करतो. तर हे खेकड्याचा कालवण मी केलेलं आहे, खेकड्याचा रस्सा हा, आणि खूप छान झालेला आहे. खूप मस्त वास पण येतोय आणि मी जसा तुम्हाला दाखवला तसा तुम्ही नक्की एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर अशा प्रकारे ही खेकडा थाली आपली तयार झालेली आहे. ह्याच्यावर मी भाकऱ्या केलेल्या आहेत, भात आहे आणि सॅलड ठेवलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सोलकढी वगैरे घेऊ शकता, डाळ करू शकता, पण आमच्या घरी हे रस्साच लागतो भातावर. आणि माझ्या अंजलीज किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.